कासोदा येथे ईद ए मिलादुन्नबी म्हणजेच मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर माहिती अशी की कासोदा येथील मुस्लिम बांधवांनी परंपरा पद्धतीने ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात व शांततेत साजरी केली. यावेळी मुस्लिम मोहल्ल्यातील प्रत्येक घरात लाइटिंगने सजवण्यात आले आहेत. यावेळी जुलूसमध्ये मुस्लिम बांधवांनी व मुलांनी नवनवीन पोशाख प्रदान केले होते. विशेष म्हणजे लहान मुलांची पठाणी ड्रेस व फेटा या ठिकाणी आकर्षित ठरले. मुस्लिम बांधवांकडून या ठिकाणी भव्य मिरवणुकीला बिजली शाह बाबा चौकपासून प्रारंभ करण्यात आला होता. मिरवणुकीत नाते शरीफचे पठण करत हजरत सादिक शाह सरकार बिर्ला चौक मार्गे ईदगाहमध्ये मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी मगरिबची नमाज पठण केल्यानंतर भारतात हिंदू मुस्लिम ऐक्य राहावे, सुख शांती आनंदी अशी प्रार्थना देखील मुस्लिम बांधवांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली. यावेळी हिंदू बांधवांकडून मुस्लिम बांधवांना ईद ए मिलाद निमित्त शुभेच्छा देखील देण्यात आला. Aamcha Maharashtra न्यूजसाठी नुरुद्दीन मुल्लाजी, जळगाव. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्राच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.